कोकण विभाग शिक्षक आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे यांच्या आमदार निधीतून आंबेत सावित्री विद्यालयाला बेंच वाटप. रायगड लोकसभा प्रमुख सतीशजी धारप यांच्या सततच्या पाठपुराव्याला यश. प्रशांत शिंदे, महेश पाटील, आसिफ चिलवान यांच्या अथक प्रयत्नातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक भेट. कोकण विभागाचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे यांच्या आमदार निधीतून आंबेत सावित्री विद्यालयाला बेंच वाटप करण्यात आले. सावित्री शाळेचा इतिहास म्हणजे स्वर्गीय बॅरिस्टर ए. आर. अंतुले यांनी त्यांच्या कार्यकाळात उभारलेली ही शैक्षणिक संस्था. या विद्यालयातून शेकडो विद्यार्थ्यांनी शिक्षण प्राप्त करून आज उच्च पदावर कार्यरत आहेत. गेल्या काही वर्षापासून पुरेशा शैक्षणिक सुविधा नसल्यानं या विद्यालयाची पटसंख्या ढासळली. पुन्हा या विद्यालयाला भरभराटी यावी यासाठी शैक्षणिक सुविधा असणं अतिशय गरजेचं आहे. हीच बाब लक्षात घेत भाजपचे श्रीवर्धन अल्पसंख्याक विभाग प्रमुख आसिफ चिलवान यांनी प्रशांत शिंदे, सतीश धारप, महेश पाटील यांना बेंच उपलब्ध करून देण्यासाठी सतत पाठपुरावा केला. याचा मान राखत आज विद्यालयाला शैक्षणिक भेट म्हणून बेंच वाटप करण्यात आला. आंबेत गाव हे स्वर्गीय अंतुले यांचं गाव असून त्यांनी रुजवलेला शैक्षणिक रोपटं जिवंत राहावं, पुन्हा एकदा या विद्यालयाला भरभराटी यावी यासाठी छोट्या कामातून सुरुवात होणं अतिशय गरजेचं होतं, असे यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अक्रम झटा यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या विद्यालयाच्या प्रगतीसाठी भाजप रायगड जिल्हा पदाधिकाऱ्यांनी हातभार लावले. यानिमित्त सावित्री विद्यालयाच्या वतीनं त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी बहुसंख्येने स्थानिक नागरिक, पालकवर्ग, शिक्षक, कर्मचारी वृंद, विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.